भारतीय जनता पार्टीच्या वतीने राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी वर्ष जयंतीनिमित्त ठाणे शहरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचाच एक भाग म्हणून भारतीय जनता पार्टीच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश उद्योग आघाडी महिला प्रदेश अध्यक्षा सेजल संजय कदम यांच्या पुढाकाराने कळवा आणि विटावा परिसरामध्ये राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त मोफत साडी वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये विटावा कळवा परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या उपक्रमाचा लाभ घेतला. या प्रसंगी महिलांना राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याची माहिती देखील देण्यात आली. कार्यक्रमाला महिला वर्गाने उत्तम असा प्रतिसाद दिला. सदर कार्यक्रम प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश उद्योग आघाडी महिला अध्यक्षा सेजल कदम, उपाध्यक्ष समन्वयक भाजप उद्योग आघाडी महाराष्ट्र प्रदेश शैलेश शर्मा, भाग क्रमांक चोवीसचे अध्यक्ष नरेश पवार यांच्यासह इतर पदाधिकारी, मान्यवर, भाजप कार्यकर्ते, बंधू भगिनी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होत्या. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महिलांना साड्यांचं वाटप करण्यात आलं. ठाणे, पुणे, नाशिक व इतर जिल्ह्यातील पाचशेहून अधिक महिलांना साड्यांचं मोफत वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या आयोजिका महाराष्ट्र प्रदेश उद्योग आघाडीच्या महिला अध्यक्षा सेजल कदम यांनी याबाबतची अधिक माहिती पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
नमस्कार, मी सेजल कदम, अ, ठाणे शहर, महाराष्ट्र उद्योग आघाडी अ, महाराष्ट्र प्रदेशची महिला अध्यक्ष आहे. अ, पुण्यश्लोक अ, देवी अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त आम्ही अ, महिलांना साडी वाटपाचा कार्यक्रम ठेवला आहे. कारण का अ, अ, पुण्यश्लोकी देवी अहिल्याबाई होळकर या एक उत्तम प्रशासन सांभाळणाऱ्या अ, त्या काळातल्या सतराशेच्या काळातल्या अ, महिला होत्या आणि अ, त्यांचं कार्य बघून आज प्रत्येक महिलेने आदर्श घेतला पाहिजे सगळ्या क्षेत्रातल्या. आज आम्ही राजकारणात आहोत तर राजकारणातल्या महिलांनी पण कसं कार्य करून आज समाजात पुढे गेलं पाहिजे ह्याचं एक उत्तम उदाहरण त्यांच्याकडनं अ, घेता येईल. आज समाजात जे काही गोष्टी घडत आहेत, चालल्या आहेत, आत्ताच्या कलियुगामध्ये पण अ, आताच अ, घडलेली घटना आपण बघितली अ, हुंडाबळीची, वैष्णवीची, तर अ, खूप वाईट वाटतं की सतराशेच्या युगातली अ, त्या- त्यावेळेच्या देवी अ, अहिल्याबाई होळकर ह्यांनी अ, त्यावेळेला असं कार्य केलं होतं आणि आत्ताच्या अ, युगातल्या अ, सुशिक्षित महिला, सुशिक्षित घराणं अशा गोष्टी घडत आहेत, याचं खूप वाईट वाटतं. आणि या तीनशेव्या ज जयंतीनिमित्त केंद्रातनं आम्हाला आलेला हा उपक्रम आम्ही बी जे पीच्या सगळ्या महिला, सगळे पदाधिकारी, सगळे कार्यकर्ते, पुरुष, महिला ह्याच्यात सगळ्यांनी सक्रिय झाले, ह्या कार्यक्रमात सक्रिय झालो आणि संपूर्ण अ, जगामध्ये आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे. तळागाळातला प्रत्येक कार्यकर्ता आज अ, हा उपक्रम हातात घेतलेला आहे आणि ह्याद्वारे आम्हाला जो मेसेज द्यायचा आहे तो आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. त्या उत्तम अ, प्रशासन अ, प्रशासन सांभाळणाऱ्या होत्या, तसेच एक सम समाजसेविका, एक उद्योजिका त्या काळातल्या. आणि आज आपल्यासारख्या महिलांनी जर त्यांच्याकडनं काही न शिकता, काही धडा न घेता.
अ, हे कार्य केलं नाही तर मला वाटतं की आपण अ, खूप अ, मागे आहोत. तर अ, अशा का जयंतीच्या निमित्ताने हा कार्यक्रम, अ, त्यांची एक महेश्वरी साडी खूप फेमस होती आणि त्याच अनुषंगाने आज अ, आम्ही अ, प- प्रत्येक जिल्ह्यामध्ये अ, साड्या वाटपाचा कार्यक्रम घे घे- हातात घेतलेला आहे आणि तो यशस्वीरित्या पार पडतोय, याचा आम्हाला खूप अभिमान आहे. त्यांच्या तीनशेव्या प- पुण्यश्लोक अ, आई देवी अहिल्याबाई होळकर यांना आम्ही नमन करतो आणि अ, मी माझे दोन शब्द थांबवते.
नमस्कार, माझं नाव नरेश कुमार नाना पवार. मी प्रभाग क्रमांक चोवीसचा अध्यक्ष आहे. आज आपण अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त महेश्वरी साडी वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे. तो माननीय सौ से से- सेजल कदम मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली घेतलेला आहे व माझ्या नेतृत्वाखाली तसंच महाराष्ट्र प्रदेशाचे पप्पू काळे हे अध्यक्षसुद्धा उपस्थित आहे. अ, जी वीर अ, राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची सतरा मे ते सॉरी एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी त्यांचा जन्म झाला होता. त्या जय अ, पुण्यतिथी निम अ, जय जयंतीनिमित्त अ, तीनशेवी जयंती आहे त्यांची, तर त्याच्यानिमित्त आपण लेडीज लोकांचा सन्मान करण्यासाठी, तसं भाजपा नेहमी लेडीज लोकांचा सन्मान करतेतच, पण आम्ही आणखी एक त्यांच्याकडे सा महेश्वरी साडीचा वाटप करून एक चांगला मेसेज त्यांच्यासाठी करतो. अहिल्याबाई होळकर या शिवभक्त होत्या, त्यामुळे आज आम्ही शिवमंदिरापासून त्याची सुरुवात करत आहे.